21 ऑक्टोबर रोजी आलेले आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजना दिवशी आपल्याला काही विशेष अशा सेवा, विशेष असे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर काल धनतेरस होतं, तर धनतेरसच्या दिवशी भरपूर जणांनी झाडू म्हणजे शिरई विकत घेतलीच असणार आहे. काल आपण विकत घेतली, पण त्याची पूजा आपल्याला फक्त आणि फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच करायची असते. झाडू शिरई धनतेरसच्या दिवशी खरेदी करावा असं म्हटलं जातं, कारण झाडू हे आपलं धन आहे, आपली लक्ष्मी आहे. या दिवशी आपल्याला ते खरेदी करायचं असतं, पण आपण त्याची पूजा, त्याची सेवा, त्याचे उपाय त्याच्यावरती आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच करायचे असतात. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला झाडू म्हणजेच बघा कोणी कोणी शिरई म्हणतं. बघा, गाव वेश ओलांडली की प्रत्येक वस्तूचं नाव वेगवेगळं असतं. कोणी शिरई म्हणतं, कोणी झाडू म्हणतं, तर कोणी अजून काही वेगवेगळी नावं असतात, प्रत्येकाची वेगवेगळी नावं. तर बघा, आपल्याला लक्ष्मीपूजन ज्या दिवशी आहे म्हणजेच मंगळवारी आपल्याला त्या दिवशी पूजा मांडणी केल्यानंतर आपल्याला झाडू आपण पूजणार आहोत. बघा, झाडू आपण चौरंगावरती पूजू शकतो, पाटावरती पूजू शकतो, डायरेक्ट खाली जमिनीवरती त्या दिवशी ठेवायचा नाही. लक्ष्मीपूजन जिथे केलेलं आहे तिथेच आपल्याला ती शिरई किंवा तो झाडू आपल्याला पूजायचा आहे. आणि त्याच्या खाली आपल्याला ज्या काही वस्तू मी सांगणार आहे, ज्या लक्ष्मी प्राप्तिकारक आहेत, ज्यामुळे घरातील दरिद्री बाहेर निघणार आहे, ज्यामुळे घरातील जी काही निगेटिव्हिटी, वाईट बाधा घरामध्ये थाट मांडून बसलेल्या आहेत त्या घरातून बाहेर जाणार आहेत. अलक्ष्मीचा वास आपल्या घराच्या बाहेर होणार आहे आणि लक्ष्मी मातेचा प्रवेश आपल्या घरामध्ये होणार आहे, तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये होणार आहे. अशा पद्धतीचे उपाय हा आहे, अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला त्या रात्री हा उपाय करायला विसरायचा नाही. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण जो झाडू विकत घेणार आहोत त्या झाडूखाली तुम्हाला ज्या ज्या वस्तू मी सांगणार आहे त्या तुम्हाला वस्तू ठेवायच्या आहेत. तर अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत आणि त्या वस्तू ठेवल्यामुळे काय होतं ते तुम्हाला मी आता सांगते, ते ऐका. बघा, आपण शिरई पूजली व्यवस्थित, हळदी कुंकू पंचोपचारी अक्षता एखादं फूल वाहून आपण पंचोपचारी शिरईची पूजा करणार आहोत. शिरई खाली तुम्हाला बघा, सगळ्यात अगोदर 1 रुपयाचा सिक्का, कोणताही सिक्का असो, 1 रुपयाचा असो, 2चा असो, 5चा असो, 10चा असो, तुम्ही एक सिक्का तिथे खाली ठेवायचा आहे. नंतर 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत. नंतर 2 तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या तुटलेल्या नसाव्यात, चांगल्या कंडिशन मध्ये असाव्यात, फुल व्यवस्थित असावं, अशा पद्धतीच्या 2 लवंगा घ्यायच्या आहेत. आणि 4 काळे मिरी, काळी मिरी तुम्हाला माहिती असेल, आपल्या मसाल्यामध्ये काळे मिरी असतात जे गोलवाले, ते 4 काळे मिरी आपल्याला घ्यायच्या आहेत. हे सर्व जिन्नस तुम्हाला तुमच्या शिरई खाली ठेवायचे आहेत. नंतर तुमची जी काही पूजा, सेवा, आरती, होम वगैरे सगळं काही आहे ते तुम्हाला त्या दिवशी करून नंतर घ्यायचं आहे. ते तसंच ठेवून द्यायचं आहे. नंतर त्याच्याकडे बघायचंही नाही, आपल्याला ठेवले असं लक्षात देखील आणायचं नाहीये. सकाळी उठल्यानंतर आपण ज्यावेळेस उत्तर पूजा करणार आहोत त्या दिवशी म्हणजेच पाडव्या दिवशी, सकाळी उठून पाडवा आहे तर पाडव्या दिवशी आपल्याला काय करायचं, त्या वस्तूंचं काय करायचं, तर तो 1 रुपयाचा सिक्का आहे तो लक्ष्मी स्वरूप आहे, लक्ष्मीचा आशीर्वाद, लक्ष्मी प्राप्ती स्वरूप किंवा लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद आपल्याला भेटलेला आहे. या स्वरूपात आपल्याला आपण आपल्या पर्समध्ये ठेवू शकतो, मिस्टरांच्या वॉलेटमध्ये ठेवू शकतो किंवा मुलांजवळ ठेवू शकतो किंवा तुमचं जिथं धन ठेवता ती तिजोरीमध्ये, लॉकरमध्ये देखील तुम्ही तो सिक्का व्यवस्थित जपून ठेवू शकता, माता लक्ष्मीचा आशीर्वाद स्वरूप.
नंतर बघा 2 लवंग आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या आहेत त्या तुम्हाला लगेच जाळून टाकायच्या आहेत. असं केल्यामुळे बघा एक प्रकारे कापूर आणि लवंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. नंतर रात्रभर ठेवल्यामुळे जी काही नकारात्मकता आहे घरामध्ये, ज्या काही वाईट बाधा आहेत त्या अट्रॅक्ट करण्याचा, आकर्षित करण्याची ताकद त्या कापूर आणि लवंगामध्ये असते आणि ती आकर्षित करून घेतल्यामुळे ती लगेचच ती आपल्याला सकाळी उठून जाळायची आहे. जाळून आपल्या घरामध्ये जाळायची, त्याची जी काही जाळून टाकायची आहे. नंतर बघा आपल्याला राहतं काही तर 4 मिरे राहतात. तर 4 मिरे काय करायचं, घराच्या बाहेर जायचं, तुमच्या बाल्कनी वगैरे असेल किंवा घराच्या बाहेर जायचं, 4 दिशेला 4 म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा पद्धतीने आपल्याला 4 ठिकाणी 4 मिरे टाकायचे आहेत. पूर्वेला एक, पश्चिमेला एक, दक्षिणेला एक आणि उत्तरेला एक, अशा पद्धतीने आपल्याला 4 ठिकाणी 4 मिरे टाकायचे आहेत. अतिशय प्रभावी असे हा उपाय आहे आणि हा उपाय बघा वर्षातून एकदाच करता येतो. यामुळे जी काही आपली आर्थिक कामं बघा, आपल्या घरात जर वाईट शक्ती असेल, नकारात्मकता खचून भरलेली असेल तर कोणतंही तुम्ही काम करायचा कधीही तुम्हाला यश मिळत नाही. आणि जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास करून घ्यायचा असेल तर तुम्ही हे छोटे छोटे उपाय करून पहा. जोपर्यंत तुम्ही हे उपाय सेवा वगैरे करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचे अनुभव येणार नाही आणि जोपर्यंत अनुभव येणार नाही तोपर्यंत मी काय सांगते ते तुम्हाला पटणार नाही. बघा त्याच पद्धतीने आणि हे सगळे उपाय करत असताना सकाळ उठून ज्यावेळेस तुम्ही हे सगळं करणार आहात म्हणजे सिक्का ठेवणार आहात त्यावेळेस असाच डोक्यात फक्त विचार ठेवायचा की माता लक्ष्मी अष्टलक्ष्मी स्वरूपात माझ्या घरामध्ये तिचं वास्तव्य आहे, भगवान कुबेर भगवान नारायणांसोबत माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य आहे. एवढाच पॉझिटिव्हिटी, एवढाच विचार करायचा. हा विचार करायचा नाही, उलटा विचार चुकून ही चूक करायची नाहीये की मी ही सेवा केलेली आहे मग माता लक्ष्मी घरात तिचं वास्तव्य असेल का, माझ्या घरामध्ये मग आता माझी दरिद्री संपेल का, माझ्या घरामध्ये पैसा नांदेल का, खेळेल का, टिकेल का, असा कोणताच विचार करायचा नाही. फक्त एकच विचार पॉझिटिव्हली करायचा की माझ्या घरामध्ये भगवान नारायणासोबत माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचा वास्तव्य माझ्या घरामध्ये अखंड स्वरूपात झालेला आहे. नंतर कापूर आणि लवंग जाळताना देखील तुम्हाला हाच विचार करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ते काळे मिरे तुम्ही 4 दिवसांना टाकणार आहात त्यावेळेस देखील तुम्हाला हाच विचार करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही पॉझिटिव्हली कोणतीही गोष्ट करत नाही तोपर्यंत कोणत्याही सेवेला काडी मोल अर्थ नाहीये, एवढं लक्षात घ्या महिलांनो. कारण कधी कधी असं होतं माहितीये का, आपण आतून खूप पूर्णपणे खचलेला असतो आणि आपण ही सेवा मनापासून करायला जातो, पण मनामध्ये हाच विचार असतो की मी ही सेवा तर करते पण याचा फरक पडेल ना. कधीही असा विचार करत जाऊ नका. पॉझिटिव्हली त्या विचार करा की मी ही सेवा करणार, मला हे फरक पडणार म्हणजे पडणारच. म्हणजे अशक्य गोष्ट आहे पण ती शक्य होणार म्हणजे होणारच. आणि माझे स्वामी, माझे लक्ष्मी आता सगळ्या ह्या सेवा माझ्या कंप्लीट, सगळ्या ह्या सेवा त्यांच्या चरणाशी रुजू होणार आणि मला जे हवं आहे ते तो स्वतः मला देणार म्हणजे देणार. अशी मनापासून इच्छा जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनामध्ये प्रकट करत नाही, प्रबळ इच्छा तुमच्या मनामध्ये जागृत होत नाही तोपर्यंत काहीही अशक्य आहे. भरपूर लोक या दिवशी बघा अष्टलक्ष्मी चं फ्रेम वगैरे तुम्हाला आणायचं असेल किंवा श्रीयंत्र आणायचं असेल तर तुम्ही आणू शकता. आता काल भरपूर जणांनी काही काही वस्तू आणल्याच असतील, तरी देखील तुमचे काही राहिलं असेल तर तुम्ही आणू शकता. त्याच पद्धतीने धनलक्ष्मी कुंचम, धनलक्ष्मी कुंचमचे देखील भरपूर लोक सेवा करणार आहात. तर तुम्ही काय करायचं आहे, 2 लवंगा आणि 2 वेलची, हिरवी वेलची जी आहे ती आपली वेलची माता लक्ष्मीचा जिथे फोटो मूर्ती तुम्ही स्थापित करणार आहात लक्ष्मीपूजनाच्या वेळेस, त्यावेळेस तिच्या समोर त्या ठेवायच्या. आणि ज्यावेळेस तुम्ही कुंचम सेवा कधीही करणार असाल त्यावेळेस कुंचम सेवेमध्ये तुम्हाला 2 लवंगा आणि 2 वेलची कायमस्वरूपी तुम्ही वापरू शकता. त्यामुळे माता लक्ष्मीचा भरभराटी तुम्हाला मिळणार आहे, आशीर्वाद मिळणार आहे. बघा, लक्ष्मीपूजनाची रात्र ही अतिशय पवित्र रात्र असते आणि या दिवशी माता लक्ष्मीचं वास्तव्य पृथ्वी तलावावरती असतं म्हणजे असतं. त्यामुळे तुम्ही नक्कीच धनलक्ष्मी कुंचमची सेवा जर करणार असाल तर या दिवशी तुम्ही आवर्जून करायचे आहे. आणि 2 लवंगा आणि 2 वेलची तुम्हाला माता लक्ष्मीच्या पुढ्यात ठेवायची आहे. नंतर तुम्ही कायमस्वरूपी तुम्ही ती लवंग आणि वेलची तुमच्या धनलक्ष्मी कुंचमच्या सेवेमध्ये वापरू शकता. जर तुम्हाला धनलक्ष्मी कुंचमची सेवा कशा पद्धतीने करायची लक्ष्मी पूजनाच्या दिवशी हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्यासाठी नक्कीच तो व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. त्यामुळे नक्कीच कमेंट करायला अजिबात विसरू नका. अजून देखील तुमच्या या संबंधी झाडूविषयी काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.